नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल, सुखी असाल, समाधानी असाल. मित्रांनो, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे सहर्ष स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज आपण आलो येवला तालुक्यातील अंकाई टंकाई किल्ला बघण्यासाठी. आणि मित्रांनो, अंकाई किल्ला हा येवला तालुक्यामध्ये आहे आणि अंकाई गावाशेजारी हा अंकाई किल्ला आहे. आणि अंकाईचं जे रेल्वे स्थानक आहे तिथून जवळपास 4 किलोमीटर अंतरावर हा अंकाई किल्ला आहे आणि मनमाडपासून जवळपास 10 ते 15 किलोमीटर अंतरावर हा अंकाई किल्ला आहे. आणि छत्रपती संभाजीनगरपासून जवळपास 100 ते 110 किलोमीटर अंतरावर हा अंकाई किल्ला आहे. तर मित्रांनो, चला आपण अगदी थोडक्यामध्ये हा अंकाई टंकाई किल्ला कसा आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला, कोणताही उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा अंकाई टंकाई किल्ला बघूया. तर मित्रांनो, आपण आता गडाच्या पायथ्याशी बघा आणि या रस्त्याने आपल्याला आता वरती जायचं, गडावरती जायचं अंकाई टंकाई किल्ला बघण्यासाठी. आणि हा अंकाई किल्ला बघा आणि इकडं हा आहे हा टंकाई किल्ला आहे. तर वर जाण्याचा हा मार्ग आहे आणि या रस्त्याने आपण आलो बघा. आणि इथं समोरच बघा काही दुकानं वगैरे आपल्याला तिथं पाणी वगैरे मिळतं. तर चला आता या रस्त्याने वरती जाऊ आणि बघू पुढं काय आहे काय नाही. तर मित्रांनो, गडावर जाताना बघा वाटामध्ये इथं एक जुनं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं आणि पाठीमागं ते बघा तिकडं वरती गड आहे आणि हे खाली मंदिर आहे बघा. आणि जुनं मंदिर आहे, दगडानं बांधकाम झालेलं आहे बघा. तर चला आतमध्ये बघू. तर याच मंदिर आपल्याला पाहायला मिळतं बघा गडावर जाताना डाव्या साईडला. आणि इकडं वरती बघा हा टंकाई किल्ला आहे, या झाडामधून वरती खूप मोठमोठाले शिळा या ठिकाणी बघा. जुनं मंदिर आहे एकदम आणि आता पडझड झालेली आहे, काही अवशेष आपल्याला या ठिकाणी मंदिराचे पाहायला मिळते. तर मित्रांनो, या रस्त्याने आपण वरती आलो बघा आणि आता इकडं वरती जायचं आहे आपल्याला. आणि वर जाताना या ठिकाणीच बघा उजव्या हाताला आपल्याला या ठिकाणी काही लेण्या पाहायला मिळतात बघा. इथं अशा दोन लेण्या कोरलेल्या आहे, इथं एक समोर एक आहे आणि इकडं समोर एक लेणी बघा. आणि इथं असं पाण्याचा कुंडी, इथं लेणे आणि इथं वरती पण लेणे बघा. आणि तिकडं वरती बघा तो टंकाई किल्ला आहे, एका डोंगरामध्ये कोरलेलं आहे सगळं असं 3 टप्प्यामध्ये. तर चला आता या इथून वरती जाऊ आणि या इथं काही लेण्या बघा वरती, त्या लेण्या बघू आणि तसंच वरती जाऊ.
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, इथं 5 नंबर आहे, 6 नंबर इकडे आले, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर खाली 2.
9 10 नंबर खाली.
हो.
बरं बरं. आणि हे समोरची कोणती लेणी?
कोणती? ही याच्यात बुद्ध.
हे मारवाडीचं.
मारवाडीच.
हा हो.
हा हा, जैन जैन लेणे आहे ना?
जैन, हा जैन लेणी इथं मध्ये जैन लेणी मूर्त आहे.
मूर्ती आहे.
हो, जैन
बरं बरं. तुम्ही तो वॉचमॅन म्हणून आहे का काय?
मी पोलीस मित्र आहे.
पोलीस मित्र आहे का?
हो, संरक्षण मंत्री मी किल्ल्याचा.
बरं बरं. इकडे समोर काय दाखव ना आम्हाला.
हा पहा ना, म्हणजे वॉचमॅन म्हणजे कसं का आमच्या इथले जे मेन वॉचमॅन आहे ना इथले, मी किल्ल्याचा वॉचमॅन आहे.
हा, इथं समोर काही हाती वगैरे कोरलेले वाटतं.
हा, हे पुरे कोरलेले आहे. ये बाई इथं बा तुम्हाला सांगितलं.
तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही किती छान कोरीव काम झालेलं आहे बघा. या सगळ्या गुहावरती आहे ना, लेण्या कोरण्याचं काम झालेलं आहे या ठिकाणी.
हा हा हो, जसं औरंगाबादला भर तसं इथं बी पांडव लेणं हे सगळं आपल्या याच्यातलं आहे, बाउंड्रीमधलं.
हा, औरंगाबाद सारखं आहे.
हे बघ इथे एक बा.
तर इथं समोर पण एक लेणी बघा.
हा हे बघ.
तर डोंगर पण खूप छान आहे मित्रांनो, बघण्यासारखं आहे.
हा,
तर कुठं मामा तुम्ही?
मी आणखी गावातलाच आहे.
गावातलेच आहे का?
हा, पोलीस मित्र.
बरं बरं. पोलीस.
हा, पोलीस मित्र मी आणखी गावातला. तर तुम्हाला इथं माहिती देतो आहे मी.
हां हां हां
तर याला हा ज्या हे लेण्या दिसते ना, हे लेण्या आणि हा डोंगर, तर याला हा मोठा किल्ला, याला मोठा किल्ला म्हणतात.
हां हां हां. मोठा किल्ला.
हो, तर या आणखी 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 गाव म्हणतात.
ह्यो कोणता किल्ला आहे? अंकाई का टंकाई?
आणखी आणखी टंकाई ही सामने टंकाई.
अंकाई टंकाई कोणता आहे? तो उंच आहे तो टंकाई किल्ला आहे का?
हा, तो टंकाई किल्ला आहे.
बरं. आता मी काही व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये तर ते लोक सांगते ते उंच दिसतो ना तो अंकाई किल्ला बोलते लोक.
हा, नाही नाही नाही, आता हे तुम्ही देवीचं मंदिर बघितलं का म्हणजे?
अंकाई नाही तो. हा हां, ते देवीचं मंदिर आहे समोर, वाड्या झाडासमोर.
हां हो, मग ते हे आणकायचं आणि मग ती आणकाई ती टणकाई.
हां हां
तर पहिले पूर्वीला काय होतं साहेब,
हां
सातवण राजाचा किल्ला होता.
हां
शिवाजी महाराजाचं नाव ते तुम्ही जरी म्हणत असतील ना, हा शिवाजी महाराजाचा किल्ला आहे, हा नव्हता आहे, हा सातवण राजाचा किल्ला आहे.
हां हां. नव्हतं आहे.
तर ह्या किल्ल्याला 7 दरवाजे वर जाल
7 दरवाजे आहे किल्ल्याला. बरं बरं.
कुठे तुम्ही आता वर जर जाणार आहे ना, तर 7 दरवाजे वर जायला आहे.
हां.
आणि अगस्त्य ऋषीचं मंदिर आहे, मोठी बाबाची दर्गा आहे, इकडे महादेवाचं मंदिर आहे.
बरं. हां हां.
हां,
बरं बरं.
असं आहे ते.
तर मित्रांनो, या मामाचं म्हणणं आहे बघा, हा जो किल्ला दिसतो बघा, हा हा अंकाई किल्ला आहे. कारण या या डोंगराच्या खालच्या साईडलाच बघा इथं अंकाई देवीचं मंदिर कोरलेलं आहे इथं खडकामध्ये, त्यामुळे या किल्ल्याला अंकाई किल्ला बोलते.
हां
आणि तो उंच दिसतो तो माथा, त्याला टंकाई किल्ला बोलल्या जातं.
हो.
बरं बरं. अगस्ती ऋषीचं मंदिर त्या किल्ल्यावर आहे की या किल्ल्यावर?
हा, ते टणकाईला आहे.
त्या टंकाई किल्ल्याला आहे.
हो.
तर बरं बरं, धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली आम्हाला.
हां
तर येतो मग वरून जाऊन येतो.
हा, या जाऊन.
हां.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि इथूनच बघा किल्ल्यावरून हे खाली इकडं हे बघा, हे अंकाई गाव आहे खाली.
हा, या नाही का?
अंकाई गाव आहे ना?
हो.
बरं बरं. मंदिरं पण भरपूर दिसते गावामध्ये.
हा, हे भैरवनाथाचं मंदिर आहे.
हां.
ते हनुमान मंदिर आहे, समाज मंदिर आहे.
हां. तर मित्रांनो, गडावर जाताना, अंकाई गडावर जाताना आपल्याला हे मामा भेटले बघा. आणि या गडावरती ते अंकाई गावामध्ये पोलीस मित्र म्हणून काम करतात. पोलीस मित्र म्हणून ना?
हो, पोलीस मित्र.
बरं बरं. नाव काय तुमचं?
सुखदेव सखाराम सोनवणे.
सुखदेव सखाराम सोनवणे.
हो.
तर पोलीस मित्र.
पोलीस मित्र.
बरं बरं. तर मित्रांनो, आपण आता अंकाईचे देवीच्या मंदिरामध्ये आलो बघा. आणि इकडं समोर अशा मूर्त्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आणि या साईडला बघा इकडं अंकाई देवीचं मंदिर आहे इथं. तर चला इथं दर्शन वगैरे घेऊ आणि जाऊ वरती. तर बघा किती छान मूर्ती या ठिकाणी कोरलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता लेण्या बघून वरती चालू गडावरती. आणि असा रस्ता आहे बघा गडावर जाण्यासाठी. आणि इकडं काही विजेचे खांब वगैरे आपल्याला पाहायला मिळतात बघा. गडावर वीज नेलेली. तर असा रस्ता आहे. आणि इकडं बघा असा भला मोठा डोंगर आहे. अंकाई किल्ला या आणि हा आहे टंकाई किल्ला. अशी आता या मामाने माहिती दिली आपल्याला बघा गावकऱ्यांनी. तर चला. तर मित्रांनो, आपण आता महादरवाजासमोर आलो बघा. महादरवाजापाशी आपण आलो, जो गडावरचा महादरवाजा आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे, त्या ठिकाणी आपण आलो आणि थोडं या ठिकाणी बसलो बघा. तर मित्रांनो, हा गड थोडा अवघडच आहे बघा आणि असा जागी चढ असल्यामुळं दम लागतो माणसाला, हातपायला गोळे येते. तर या ठिकाणी बघा इकडं तो महाप्रवेशद्वार आहे, महाद्वार आहे बघा, मुख्य द्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे गडाचा. इथून वर गेलं की लगेच गड चालू होतो. आणि पाठीमाग तुम्हाला दिसत असेल बघा वरती ती तटबंदी किल्ल्याची, अंकाई टंकाई किल्ल्याची. तर मित्रांनो, इथून प्रवेश करायचा आपल्याला गडामध्ये बघा. आणि ही सगळी तटबंदी बघा, हे सगळे बुरुज वगैरे दिसते आपल्याला, हे गडाची तटबंदी आहे. आणि इकडं समोर बघा तो अंकाई किल्ला आहे, हा सगळा अंकाई किल्ला आहे बघा. आणि याच डोंगरामध्ये खालच्या साईडला बघा लेण्या कोरलेल्या आहे, अंकाई देवीचं मंदिर वगैरे खाली तिथं आपण आता गडावरती येताना बघितलं बघा. आणि इकडं समोर बघा हे घरं वगैरे दिसते पांढरे आपल्याला, हे अंकाई गाव आहे. तर असा हा अंकाई टंकाई किल्ला आहे. तर चला आता इथून आपल्याला वरती गडामध्ये प्रवेश करायचा.
तर मित्रांनो, हा बघा अंकाई टंकाई किल्ल्यावरचा हा प्रवेशद्वार आहे बघा आणि खूप मोठा आहे, भव्यदिव्य महादरवाजा आपण याला बोलू शकतो. आणि दोन्ही साईडना बुरुज आहे बघा. आणि या महादरवाजामधून हा समोरचा दिसतो बघा हा डोंगर, तो अंकाई किल्ला आहे. आणि त्या डोंगरामध्येच खाली बघा लेण्या वगैरे आपण बघितल्या, त्या लेण्या आहे, जैन लेण्या बघा त्या. आणि या महादरवाजामधून बघा हे खाली दिसतं हे गाव, हे अंकाई गाव आहे. तर चला आपण आता आपला गडामध्ये प्रवेश झालेला आहे बघा. आता या दरवाजामधून आपण आता वरती गडावरती डोंगरावरती जाणार आहोत. तर मित्रांनो, हा समोरचा बघा हा महादरवाजा आहे. इथून आपण आता गडावरती प्रवेश केला आणि आता इकडं आपल्याला जायचं आहे समोर टंकाई किल्ला बघण्यासाठी. आणि खूप मोठं बांधकाम या गडावरती या किल्ल्यावरती झालेलं बघा. तिकडं वरती पण बुरुज आहे आणि इकडं पण तटबंदी बांधलेली बघा. आणि या तटबंदीवरतीच बघा पायऱ्या आहे खाली लक्ष ठेवण्यासाठी. आणि या साईडला बघा हा एक इकडं डोंगर दिसतो बघा, हा अंकाई किल्ला आहे. तेव्हा वरती पण बघा तटबंदी वगैरे तुम्हाला दिसत असेल बघा. तर असं दोन्ही साईडना तटबंदी केलेली आहे किल्ल्याला, इकडून पण तटबंदी आहे आणि या साईडला पण बघा इकडं पण तटबंदी आहे. तर मित्रांनो, आपण आता या अंकाई किल्ल्यावर नाही जाणार, याचा आपण वेगळा व्हिडिओ बनवू एखादा वाटल्यास टाईम भेटला तर, नसता ते तिकडं जाण्याचं आपण कॅन्सल करू. तर चला आता इकडं समोर बघू, हा टंकाई किल्ला बघून येऊ आपण, लई वरती जाणं आहे आपल्याला तिकडं. तर मित्रांनो, असा हा अंकाई टंकाई किल्ला आहे बघा. तर खूप मोठं काम झालेलं आहे. ही तटबंदी बघा किती लांब तिकडं डोंगरामध्ये बांधत नेलेली. आणि या साईडला पण बघा ही तटबंदी आणि तिकडे ते पांढरे घरं वगैरे दिसते बघा, ते अंकाई गाव आहे. आणि खूप मोठं काम बांधकाम या गडावरती झालेलं आहे बघा. आणि या अशा खोल्या आहे बघा गडावरच्या. आणि इकडं पण बघा केवढी तटबंदी अशी वर डोंगराकडे बांधत नेलेली. तर आता या गडावर जायचं आहे, कुणीकडून रस्ता काही समजत नाही, आता इकडूनच रस्ता दिसतो बघा. तर चला आता वरती जाऊ डायरेक्ट. तर मित्रांनो, हा अंकाई किल्ला आहे, पण याला अंकाई टंकाई म्हटलं जातं. आणि हे दोन किल्ले नाही, फक्त एकच किल्ला आहे. आणि आपण आता या इकडल्या साईडला जाणार बघा, या साईडला आपण जाणार आहे. आणि या टेकडीला टंकाई म्हटलं जातं आणि समोर इकडे एक टेकडी बघा, त्याला अंकाई म्हटलं जातं. पण हे दोन्ही एकच किल्ले आहे. तर या किल्ल्यावरती या गडावरती आपल्याला खूप मोठी तटबंदी पाहायला मिळते आणि खूप सुरक्षित बनवलेला आहे हा किल्ला. आणि काही खोल्या वगैरे सुद्धा आपल्याला या गडावरती पाहायला मिळतात. आणि तोफा वगैरे तर आपल्याला अजून काही दिसल्या नाही, वर असेल तर आपण त्या पण बघू. तर चला आता इकडं पाठीमागं जो बघा, पाठीमागं एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपण वरती गडावरती जाऊ.
तर मित्रांनो, हा बघा इथं एक प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथं या ठिकाणी बघा अशा खडकामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहे. आणि इथंच बघा हा प्रवेशद्वार आहे, म्हणजे दोन भाग या किल्ल्याचे. आणि या भागामधून आपल्याला वरती जायचा हा भाग पाहण्यासाठी. आणि असा डोंगरामध्ये बघा तटबंदी जबरदस्त आहे. आणि इथून इकडं पलीकडेच बघा ते मनमाड शहर वगैरे आणि रेल्वे पटरी वगैरे दिसती. आता सध्या धुई असल्यामुळं काही रेल्वे गाड्या वगैरे आपल्याला दिसत नाही. तर चला आता या प्रवेशद्वारामधून, या महादरवाज्यामधून आपण आता गडावरती किल्ल्यावरती प्रवेश करू. तर असा हा महादरवाजा आहे, हा 2 नंबरचा महादरवाजा आहे बघा आता. आणि याच्यामधून प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी बघा आणखीन कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. इथं काही लेण्या गुहा वगैरे कोरलेल्या आहे. आणि इथं समोर काय आहे, विहीर आहे का हौद आहे. तर मित्रांनो हे विहीर आहे वाटतं, याच्यात पाणी पण येतं काय थोडंफार. आणि कचरा वगैरे पण पडला. तर असा हा अंकाई टंकाई किल्ला आहे. आणि आता या पायऱ्यांना आणखीन वर जायचं आपल्याला. आणि ते समोर बघा विजेचा खांब आहे. आणि इकडे बघा या अशी तटबंदी आहे. तर चला आता इथून वरती जाऊ, काय पुढं काय नाही बघू. माकडं वगैरे नसले पाहिजे बाबा, जायचं आपलं कॅमेरा घेऊन. तर बाबा इकडं समोर बघा हा भाग किती छान दिसतो. आणि इथं पण दरवाजा बघा, याच्यातून वरती जायचं आपल्याला. तर मित्रांनो या ठिकाणाहून बघा किती छान दृश्य आपल्याला पाहायला मिळतं, किती छान व्ह्यू पॉईंट या ठिकाणी बघा. बघा किती छान दिसतो हा समोरचा किल्ल्याचा भाग. आणि ते बघा त्या टेकडीवरती पण एक दरवाजा दिसतो बघा आपल्याला, गेट दिसतो त्या डोंगरावर जाण्यासाठी, त्या किल्ल्यावर जाण्यासाठी. आणि धुई धुके असल्यामुळं थोडं व्यवस्थित दिसत नाही बघा. आणि आता इथून जायचं आपल्याला वरती, थोडं अवघडच आहे हा किल्ला, 1.5 तास लागला आपल्याला वरती जाण्यासाठी बघा. आता येण्यासाठी तिथं जायचं आपल्याला आणखीन वर. तर मित्रांनो आपण आता गडाच्या टोकावरती, किल्ल्याच्या टोकावरती आलो बघा. आणि इथं वरती आल्यावर आपल्याला एक मोठी खोली पाहायला मिळते बघा, मोठं घर पाहायला मिळतं. आणि दगडानी आणि इटानी बांधलेलं आहे बघा हे. आणि आणखीन थोडं वरती जायचं आहे आपल्याला. आणि या ठिकाणी बघा इथं बोरीचं झाड पण आपल्याला पाहायला मिळतं. दोन बोरीचे झाड आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते बघा. हा एक हे एक बोरीचं झाड आहे आणि हे एक बोरीचं झाड आहे बघा. आणि इकडेची खोली आहे. आणि ते समोरचा डोंगर बघा, किल्ल्याचा तो समोरचा भाग बघा किती छान दिसतो. आणि वरती सगळा डोंगर आहे बघा तो, फक्त तिथं प्रवेशद्वार आहे त्या डोंगरावर प्रवेश करण्यासाठी. वरती काही दिसत नाही, सगळं पटांगण आहे. आणि एक खोली वगैरे दिसते बघा त्या समोरच्या डोंगरावर. तर त्या साईडला त्या किल्ल्यावर काही बघण्यासारखं काही नाही, सगळं काही इकडंच आहे. आणि याच साईडला बघा अगस्त्य ऋषीचा आश्रम वगैरे आपल्याला या साईडला आहे असं काही लोकांनी सांगितलं. तर चला आता इकडं वरती पुढं जाऊ, काय आहे काय नाही बघू. तर मित्रांनो, या अंकाई टंकाई किल्ल्यावर जाताना आपल्याला एक गोशाळा पण या अंकाई किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी बघा इथं गाय वाटतं. आणि इथं समोर बघा इथं काही गुफा कोरलेल्या आहे डोंगरामध्ये. आणि इकडं समोर बघा आता अगस्त्य ऋषीचा आश्रम आहे समोर बघा, मंदिर वगैरे. तर चला तिकडं जाऊ आणि बघू. तर मित्रांनो, आपण आता अगस्त्य ऋषीचं जे आश्रम आहे त्यासमोर आपण आलो. आणि इथं समोरच बघा अगस्त्य ऋषीचं मंदिर आणि आश्रम आहे बघा. इथं समोर पाटी वगैरे लावलेली आहे. आणि इथं वडाचं झाड पण आपल्याला पाहायला मिळतं बघा. तर असं वातावरण या ठिकाणी. आणि आता इकडं जायचं आपल्याला समोर काही तिकडं पण किल्ल्याचा भाग आहे, ते पण बघून येऊ आपण. तर असा हा गड आहे बघा. तर मित्रांनो, आपल्याला या गडावरती तलावसुद्धा पाहायला मिळतो बघा. किती छान तलाव आहे वरती एकदम माळावरती बघा. आणि पाणी थोडं गढूळ आहे बघा, पिण्यासारखं नाही. आणि खूप मोठं आहे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम उंचावरती आहे, खूप उंच हा गड आहे. आणि गडावरती येतळ आपल्याला पाहायला मिळतं बघा. आणि आता ते तिकडं समोर महल वगैरे बघा, वाडा, तिकडं जायचं आहे आपल्याला आता. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. आणि असे झाडं वगैरे आपल्याला या गडावरती या किल्ल्यावरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अंकाई टंकाई किल्ल्यावरती आपल्याला आणखीन एक या ठिकाणी बघा वाडा महल पाहायला मिळतो बघा. आणि हा महल पण खूप मोठा आहे. आणि या महलासमोरच या ठिकाणी बघा इकडं तळं वगैरे आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणाहून बघा ती अगस्त्य ऋषीची टेकडी बघा किती छान दिसते या ठिकाणाहून. तर चला आता या महालामध्ये जाऊ, हा महल बघू आणि लगेच आपला ब्लॉग पूर्ण करू बघा. तर मित्रांनो, आपण आता अंकाई टंकाई किल्ल्यावर जो महल आहे, जो वाडा आहे, त्या महालामध्ये त्या वाड्यामध्ये आपण आलो बघा. आणि असा भव्य दिव्य वाडा महल आपल्याला ह्या अंकाई टंकाई किल्ल्यावरती पाहायला मिळतो बघा. आणि पडझड झालेली आहे सगळी बघा, दुरावस्था झालेली आहे या महालाची. आणि भरपूर लोक या ठिकाणी राहत असेल बघा. आणि या ठिकाणी बघा पाण्याची सोय होती वाटतं, या ठिकाणी कुंड वगैरे असेल, तलाव असेल बघा या महालामध्ये. आणि भरपूर लोक या ठिकाणी राहत असेल. आणि तिथं समोर आता सध्या बघा काही पीर दर्गा वगैरे आहे बघा. तर असा हा महल आहे अंकाई टंकाई किल्ल्यावरील.
तर मित्रांनो, या किल्ल्याचा, या गडाचा इतिहास म्हणजे मित्रांनो, जेव्हा श्रीराम प्रभू वनवासाला आले होते तेव्हा जे सीतामाईचं अपहरण झालं होतं, तेव्हा श्रीराम प्रभू श्रीलंकेला चालले होते, तेव्हा ते या गडावरती थांबले होते आणि 2 दिवस त्यांनी या गडावर मुक्काम केला होता आणि या गडावरच श्रीराम प्रभूची आणि अगस्त्य ऋषीची भेट झाली होती. तसेच अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी निजामाने राज्य केलं होतं या गडावरती आणि निजामानीचा सध्या आपण ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या महालात उभा आहे, तो महलसुद्धा निजामाने बांधला होता. आणि निजामाचं राज्य गेल्यानंतर या ठिकाणी मग मुघल आले. मुघलांनी काही दिवस या गडावरती, या किल्ल्यावरती राज्य केलं. त्यानंतर मराठ्यांनीसुद्धा या गडावर राज्य केलं आणि मराठ्यांचं राज्य गेल्यानंतर या ठिकाणी इंग्रजांचं, ब्रिटिशांचं राज्य आलं असं बोलल्या जातं. तर मित्रांनो, हा गड थोडा अवघड आहे आणि 2 ते 3 तास आपल्याला हा गड, हा किल्ला बघण्यासाठी 2 ते 3 तास लागतात आणि थोडा अवघड किल्ला आहे आणि महिलासाठी, फॅमिलीसाठी थोडा हा किल्ला अवघडच आहे, खूप दमछाक होते. तर मित्रांनो, चला आपण हा व्हिडिओ, हा ब्लॉग इथेच पूर्ण करू आणि यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या ठिकाणी, अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.